नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र अंजली खुश असते आणि ती म्हणत असते की मी यांच्यासाठी कोथिंबीर वडी बनवते आणि असं म्हणत ती तिथून निघून जाते. दुसरीकडे अर्णव मात्र आपल्या मामाशी बोलत असतो. तो म्हणत असतो की या आधीसुद्धा मला असं वाटत नाही की आपल्याकडे जी माहिती होती त्यापेक्षा जास्त माहिती अंजली ताईकडे अजूनही नाहीये. आणि तेव्हा मात्र त्यांच्या लग्नाच्या वेळेस आपल्याला असं कळलं होतं त्यांचे आईवडील ॲक्सिडेंटमध्ये गेले आहे. तेव्हा मामा म्हणता हो, त्यांच्या कुठल्या तरी दूरच्या काकांनी हे सगळं केलं होतं, पण नंतर तेही गेले असं आपल्याला कळलं. तेव्हा जी आपल्याकडे माहिती होती आजही आपल्याकडे तीच माहिती आहे, त्यापेक्षा आपल्याला जास्त माहिती राकेशबद्दल नाहीच आहे. आणि मध्येच मामा म्हणतात कदाचित त्यांनी आपल्याला तशी माहितीच कळू दिली नाही. त्यावरनं मात्र आता अर्णवला राकेशवर अजूनच संशय येतो आणि आता पुन्हा मामा आणि अर्णव राकेशवर संशय घेऊन पुन्हा त्याचं आता खरं रूप काय आहे ते समोर आणण्याचा विचार करत असतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की ऑर्डर पूर्ण करण्यासाठी सगळेजण जमा झालेले असतात. तेव्हा मात्र आता इकडे ईश्वरीची आई म्हणते की अर्णव, तू आता नारळ फोड, म्हणजे आम्हाला ऑर्डरची सुरुवात करता येईल. तेव्हा अर्णव ईश्वरीला हे काम करायला लावतो. ईश्वरी मात्र नारळ फोडून आता सगळं काही उद्घाटन वगैरे करते. त्यानंतर मात्र आता इकडे कामाला सुरुवात होते. लावण्या मात्र एका व्यक्तीला पैसे देऊन सांगते की त्यांची ऑर्डर वेळेत गेलीच नाही पाहिजे. तेव्हा मात्र आता तो व्यक्ती पैसे घेऊन तुमचं काम होऊन जाईल असं म्हणतो. दुसरीकडे तो निघून गेल्यावर लावण्या मनाशी म्हणते की आता मी बघतेच ना की तू ही ऑर्डर वेळेत कशी पोहोचवते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या.